बापू कुठे चालला? आ आंबा आणायला. बापू उठला की चाललाय आता आंबा आणायला. पिशवी घेऊन जातो, रोज एक पिशवी हुडकतो. सायकलीवर निघालाय, त्याला लय आंबे आवडतात. दादा तू पण झाला काय? लगा झोप तर होऊ द्या. पण सगळं स्वच्छ झाडून घेतलंय आता. आता गुराखालचं शेण झाडलोट करायची.
शेण काढून झाले आता आणि मुलं आले ते आंबे घेऊन. ए गावलं का नाही ते आंब? हा किती गावले? तू मागणं गेलता काय पळत? आ लग लय गावले की आंबे सगळे. एकच एकच कच्च आहे का? बाकी सगळे पिकलेत का? बर, लाल लाल आहे ती का? बघू दाव. लग लय पिकले की, एकच कच्च आहे काय? मग तुमची आज मजाच आहे मग, आहे का नाही? पण सुट्टीच नाही का नाही? तर आंबे घावलेत भरपूर. आता गुरं खाली नेऊन बांधते टमाट्यात. चला आधी दोन गायांना नेऊन बांधते आणि मग बाकीच्यांना बांधते. हे दोन सार ठीक आहे घासाचं. दिवस उगून वर आलेलं आहे आता आणि चालली आता खाली गुरं घेऊन. गुरं आणून बांधले ती. आज चारही जनावरं संगच आणले ती, कारण का मामा आलता आज म्हशी घेऊन. मेघ ठोकते ते. तर आता गुरं बांधून आली आता खालनं आणि सकाळच्या वाजले ते सात. आणि इथं काढली शेरडनला वैरण. इकडं बांधाच्या कडेला गिनीगोल आलेले हिरवगार, तर तिथली वैरण काढली. आणि भुईमुग आपला बघा काल सुकल्यावर दिसत होता, पाणी दिल्यामुळं हिरवागार असा काळोखी आली. चला आता आपण शेरडनला वैरण टाकू आणि मग बाकीची कामं बघूया. तर टाकली शेरडनला वैरण. सर्व गुरांचं ती बघून झाले आणि मुलांना आज घरीच ठेवले. आज शाळेला सुट्टी असली, गॅदरिंग चालू आहे त्यांची शाळेत प्रॅक्टिस, त्यामुळे काही शिकवणार नाहीत, त्यामुळे आज घरीच ठेवायला सांगितले. आणि आता आम्ही आलो आहे तिकडं मुरघासाची तिसरी बॅग भरायला. सकाळ सकाळ भरलं म्हणजे पोळत नाही जरा, नाही तर दिवस उन्हाचं भरलं की लय मुरघास पोळतोय, उष्णता राहते त्याच्यामध्ये जरा. आणि आता बॅग लावून घेता का? कागद ओढायचा साईडला, तिथं कागद जागेला करायची का? कागद जागेला उभा करायची का? बर.
तर बॅग भरून घेतो आता आम्ही. आंघोळ्या करायच्या त्या अजून आंघोळीच्या आधी भरलं म्हणजे परत आंघोळ्या करायला रिकामं, नाहीतर लय कुसवट असतो याच्यामध्ये. व्यवस्थित करून घेतली आता. आणि इकडं आज मुलं पण लागायला लागले ती मुरघास क भरू लागायला. दादा अरे कपडे तर घरनं घालून यायची होती अरे. आ का गडबड उठली लय.
मला तसलं पाहिजे.
गेली तर मुरघास भरायला आता आम्ही.
घे बाया तू खाली किती चला लवकर कर चला लवकर.
ही तिसरी पण बॅग भरत आली, शेंडी लावायची राहिली. बाळा काय करतोय?
जातोय मकवान.
काढतोय वय. बर, तर एवढासा ढिगार राहिलाय, अजून एक बॅग भरून ह्याच्यामध्ये
ए बाले गप्पीच करू नका.
आणू का? भरून झाले ते आणि निघालो आम्ही आता घराकडे. आणि इथं दाताळासाठी भांडणं लागली होती म्हणून मुलं घरी लावली होती. आणि घरी चालू आहे अभ्यास.
फक मी केवढे वही संपली.
संपवली तो काय लिहिलं ए बी सी डी. आणि तुम्ही काय लिहिते बरं?
बाराखडी.
बाराखडी असं बसून.
दुसरा उका नु त तला दुसरा उका तू थ थला दुसरा उका तू द दला दुसरा उका दु ध धला दुसरा उका.
तर आंघोळ ती झाली आता आणि आम्ही चाललो आता जेवायला.
जेवण करते खाली आलं.
तर आज जेवणामध्ये इडली आणि उत्तप्पा. तर या सर्वजण जेवायला. जेवण ती झाली ती आणि मी कपडे भरून बाहेर आणले ती आता धुवायला. कपडे धुवायची आणि मग आपल्याला माळावर जायचंय. राहिलेलं खरबुजाचं वेल काढायचे तर आणि भरून खाली आणायचे जनावरांना खायला. जनावरं खाते ती भरपूर. आणि इकडं आज सुट्टीचं तर भांडणाचा लय जोर असतो, त्यामुळं कोणी कुणाच्या खोड्या काढतं, कोणी कुणाचं काय करतं, कोणी कुणाचं काय घेतलंय. बाल्याने तुमचं घेतलंय का? असू द्या र बाहेर काय ते घ्या, ते दादा घेऊ नको बाट. तर आज दिवसभर असंच आहे, आई सांग ना ग, आई सांग ना ग असंच म्हणतात सगळेजण पोरं. कारण का आज काय कामच नाही त्यांना, खायचं आणि तेवढंच काम करायचं का नाही? हा हसताय का तुम्ही? असू द्या र बाहेर काय ते असू द्या. चला मग मी आता कपडे धुवून घेते. भरपूर कपडे पडले, दोन बादल्या कपडे असतील, धुवून घ्यायचे आता.
आमच्या नाव येतील परत आम्हाला.
राधा, राधा काय खेळते? काय केलं बघू, हे चालू आहे का बघू दे. होय, काय राधा काय खेळ केलाय?
चालत नाही.
हा,
बॉटल कुठे?
तर भांडी कुंडी खेळायला चालू आहे ती राधाची.
बॉटल राधे, बॉटल कुठे पाण्याची?
आणि इकडे पोरानं कसं घर केलंय रा?
हे आहे ना कुंडी आहे.
कसली बघू? बर, कुंडी
हा, आणि हे गार्डन, ह्याच्या आतमध्ये गार्डन आहे.
गार्डन आहे व्हय त्याच्या आतमध्ये लगा.
ही डम्पिंग,
बर, ट्रक आहे ती ट्रक. तर बघा कसं खेळ चालू आहे.
ही पाण्याची बॉटल.
घरी असल्यावर लय सुचतं यांना खेळायचं. चला आता मी कपडे धुवून घेते, आपल्या माळावर जायचंय. हो जायचंय थोड्या वेळाने, आता काम झाली की.
कधी मग आम्ही सध्या खाय खेळायला गेला.
बर बर. कपडे थोडीच धुतली आणि बाकीची भिजत घातली ती. आता आम्ही निघालोय माळावर, साडे दहा वाजले ते. रेडकाला पाणी ठेवलं इथं प्यायला आणि पोरं घ्यायला लागले ते खेळायला भांडी माळावर. चला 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 की अरे चपल्या तर घातली का तुम्ही? का?
सरळ जायचंय आणि पैसे वर
हा सरळ जायचंय. खरबूज. हा काय घेतलं रे खेळायला? लगा सगळं घेतलं खेळायला. माघारी येताना घेऊन येताना का नाही?
रस्ते बी घेतले.
रस्ते पण. हा चाकूला चाकू पण घेतला असेल मग.
चाकूला.
तर आम्ही आलोय आता माळावर इथं आणि आपल्याला जायचं आता डाळिंबीपाशी आम्ही. आता खरबुजात जायचंय आम्हाला. तिथलं वेल काढायचं राहिलं तेवढं वेल काढून टाकायचा. चला तिथनं काटे तर जाऊ नको. पोरं पण आले ते आमच्यासोबत. आज सुट्टी घेतली मुलांनी. आपण आता वेल काढायला वेल काढून घ्यायचं. तर आता आलोय माळावर ना, आता खाली चालले गोरं पाणी दावायला आणायला. ऊन भरपूर पडले, दुपारचे एक वाजले ते. आता गुरं पाणी दावायची, सावलीला बांधायची. ऊन उतरल्यावर जायचं अजून माळावर आपल्याला येल काढायला आणि परत येल पण घरी घेऊन यायचे ते. चला आता गुरं घेऊन येऊया, भरपूर ऊन पडले. गुरं ती पाणी दावली, सावलीला दाव बांधली आणि पिण्याचं पाणी भरून घेतलं. आणि आता बसले होते, कपडे काढून ठेवले आणि आता बसले होते थोडंसं गहू नीट करायला. परत पण कामं असतात सारखी, त्याच्यामुळं गहू नीट करून घेते आता. सगळेजण म्हणतात सारखंच गहू का नीट करता असं म्हणतील, पण नाही, टाईम भेटला तर करतो. परत कामाच्या टायमाला कामं असतात तेव्हा करणं होत नसतं दळण, त्याच्यामुळं आताच टाईम आहे तोपर्यंत करून घेते दळण. आता काय माळावर जायचं नाही आपल्याला. संध्याकाळचे सहा वाजले ते आणि आपल्याला करायचं आहे आता स्वयंपाक. आणि बापू आणि राधा घरावर दोघं जण.
हा हा
हा माझं स्वयंपाक होतपर्यंत
घरा उडून झाला पाहिजे.
तर मुलांना सुट्ट्या लागल्या, त्या अभ्यास करत होते इतक्या वेळ. आणि आता काहीतरी आकाश कंदील बनवला होता त्याने आज बापूने. काय तर मी चालले आता स्वयंपाक करायला. तिकडं आले किचन मध्ये आणि गव्हाचं दळण टाकलंय आणि आता मी पीठ मळून घेणार आहे. आता माझं पीठ मळून झालंय आता आणि मी चालली आता चुलीवर स्वयंपाक करायला. चुलीवर करणार आहे आज चपात्या, कारण का आज घरात खूप गरम होतंय. चपात्या करायला घेतल्या, पोळपोट बेलणं, टोपलं, चा उलताना आणि तवा आणि छोट्याशा डब्यामध्ये तेल घेतलंय, तेल लावायला चपात्याला. चला जाऊया आता आपण.
संपला काय गॅस संपला का?
काय म्हणली? नाही ग, लय गरम होतंय ग किचन मध्ये, त्याच्या त्याच्यामुळं चाललंय ग आता बाहेर स्वयंपाक करायचं.
अच्छा, इथं फॅन लावलं पाहिजे.
लावलं पाहिजे. फॅन लावल्यावर गॅस कसं चालायचा
मला काय माहित.
मग? चला मग जायचं का मग बाहेर? चला चूल पेटून घेतली आता आणि आता बाकीचं सामान नेऊन ठेवते तिथं बाहेर. आज वारं शांत आहे. तर चला आपण आता चपात्या करून घेऊया. तर लाकडं चांगली पेटून घेतली ते आता तवा ठेवते त्याच्यावर, म्हणजे तवा तापला म्हणजे चपात्या आपल्या पटापट होते त्या.
आंबा आंबा खायचं ना, तर रस बनवतो कधी. ते परवा काय आहे ग, मला ते परवा सुट्टी आहे. परवा परवाला शनिवार असतो ना, तात्या परवाला शनिवार असतो ना. शहरात किती ग बसायला. थांबा थांब, आत्ताच नाही.
बाहेर चुलीवर चपात्या करत होते मी आणि चपात्या करता करता वारं कावदान भरपूर सुटलं, म्हणून परत चपात्या करायला घरात आलो. आणि आता चालू आहे ते चपात्या करायला. झालं शेवटचं दामत आहे. आणि इकडं टाकली कारल्याची भाजी, सुकी करायची कारल्याची भाजी. आणि इकडं माझ्या चपात्या पण झाल्या त्या. आता वारं शांत झालंय, येतंय थोडं थोडं हळूहळू. आणि स्वयंपाक पण झालाय माझा.
कुठं जाऊ?
काय काय खेळताय पोरांनो? खीर खीर लग कशाची खीर आहे?
खीर कोणी खाल्ली? वाघाने. वाघ माझ्या पाठी.
हळवा. तर इथं खीर खीर खेळायला चालू आहे. तात्या काय म्हणतात बघ ना, कोण आलंय? तर ट्रॅक्टरच्या आवाजावरनं ओळखते ती पोरं की पप्पा आलेत म्हणून. म्हणजे हे नाही आले तर राधाचे पप्पा आलेत. आय आवाज करतोय. मुलांना आनंद झालाय, खेळते ती बाहेर येऊन. इतक्या वेळ घरात होती लाईट नसल्यामुळं. आता लाईट पण आली, मुलं पण बाहेर खेळायला लागले ती. वा होय ना, वार वारं सुटले, छान वाटतंय का नाही? हेने आले आताच घरी, मुरगास करायला गेलत.
मी घेतो सगळ्याला वाटून देतो. मी घेतो म्हणलं ना, सगळ्याला देतो देतो म्हणलं ना.
खायला आणते तर रोज येणे आले येत ना, तर कसं
नाही.
जत्रा भरली नाही काय हो?
बरं, हे लय माणसं आणलं.
हा
आता उघडली नाही रे, नाही का?
काय आणलं खायला मागे सारखं? हा
पेप्सी, पाचवाली पेप्सी.
पप्पा वाटून देते सगळ्याला.
आता मी हात
ए एक जण पाणी आणा पप्पाला. कोण आणताय? बर खायला आणले तुम्ही म्हणून सेवा चालणार.
तुला नाही.
हात दोन. बर
मी ते काढून घे.
सगळी तुमची राधा तेवढी तुमच्या जवळ आली, बाकी सगळे खाण्याकडे गेले ती. लगा मला पण दाखवा काय काय आणले खायला.
हम्म, तुम्हाला का दाखवा.
तर खायला आणलं ह्यांनी. पिशवी फाडा आयुष्यभर दम सुद्धा निघा, पिशवी फाडली. तर फ्रुटी आणले.
पप्पा देतात वाटून.
पप्पा देतात वाटून तुला आईला.
ठेव तिथं.
ए पप्पा, आजीला.
दोन दोन
तर इथं पेप्सी आणि फ्रुटी आणली यांनी खायला. तुम्ही काय म्हणलं, यात्रा भरली होय? लय भरली काय? आता आमच्या गावची यात्रा आहे, या सगळेजण यात्रेला.
ए, ए,
हनुमानाची यात्रा असते.
काय तुला?
इथं वाटण्या करायला चालू झालं आताच. सगळ्यांनी आपापल्या इथं पोच झाल्या.
ए, माझी राणीची आहे.
आजी नको म्हणते मी.